राहुरी फॅक्टरी येथील श्रीरामपूर रोडलगत असलेल्या गायत्री शिक्षण संस्था संचलित न्यू इंग्लिश स्कूलचे कार्यालय आणि प्राचार्य केबिन फोडून अज्ञात चोरट्यांनी रोख रक्कम लंपास केल्याची घटना घडली आहे. राहुरी फॅक्टरी परिसरात 3 ते 4 ठिकाणी चोरट्यांनी बंद घरं फोडून आता थेट शाळेकडे मोर्चा वळवल्यानं नागरिकांमधून भीती व्यक्त होत आहे. राहुरी फॅक्टरीमध्ये गेल्या काही दिवसांपासून चोरीच्या घटनांमध्ये वाढ होताना दिसत असून सोमवारी मध्यरात्री अज्ञात चोरट्यांनी न्यू इंग्लिश स्कूलमध्ये आत घुसून काही सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची तोडफोड केली, तर काही कॅमेरे नादुरुस्त करून प्राचार्य केबिन आणि कार्यालय फोडून कागदपत्रांची उचकापाचक केली. 35 ते 40 हजार रुपयांची रोकड चोरट्यांनी या चोरीमध्ये लंपास केली आहे. हे चोरटे एका सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले असून शाळेच्या आवारात चोरटे भरलेल्या दारूच्या बाटल्याही सोडून गेले असता पोलिसांनी त्या जप्त केल्या आहेत. दरम्यान सकाळी चोरीची घटना दिसून येताच प्राध्यापक सतीश राऊत आणि प्राध्यापक गीतांजली राऊत यांनी राहुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना घटनेबाबत माहिती दिली. राहुरीचे पोलीस उपनिरीक्षक संदीप मुरकुटे, पोलीस उपनिरीक्षक राजू जाधव, नदीम शेख, सतीश कुऱ्हाडे, गणेश लिपणे, बाबासाहेब शेळके, प्रवीण बागुल यांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला. दरम्यान तपासासाठी अहिल्यानगर येथील श्वान पथक आणि ठसे तज्ज्ञांनाही पाचारण करण्यात आलं होतं. दरम्यान याबाबत प्राचार्य DS Bhosale यांच्या फिर्यादीवरून राहुरी पोलिसांमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. एस मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.